हा, आता तुमचा आधी लेफ्ट लेग त्याला उचला आणि तुमच्या मांडीवर ठेवा. लेफ्ट लेग पहिला मांडीवर ठेवलाय, आरामात ठेवा. आणि योगा म्हणजे त्रास घेऊन करणारे आसनं नाहीये. योगासनं आपल्याला एकदम कम्फर्टेबली करावं लागतात. मध्ये कसं असतं, आपण थोडस त्रास सहन करून करतो, थकलेलो असलो तरी करतो, पण योगासन एकदम रिलॅक्स आहे. त्यामध्ये जर का तुम्हाला त्रास होत असेल तुम्ही तिथंच थांबलं पाहिजे. ओके, लेफ्ट लेग मान-, मांडीवर ठेवलाय. आता तुमचा दुसरा पाय राईट लेग, राईट लेगला आता मांडीवर ठेवा. लेफ्ट लेग नका घालू, दोन्ही पाय आता मांडीवर पाहिजे. नाईस. इकडे हे बघा, या पद्धतीने करायचं. बस इकडे. परत बघा याच्याकडे, दोन्ही पाय समोर, आधी लेफ्ट लेग मांडीवर ठेवलाय, then त्याच्यानंतर राईट लेग उचल. नाईस, या पद्धतीने. ओके, आणि हाताची ध्यान मुद्रा करायची आहे या पद्धतीने, हात सरळ. तर बघा, तुम्हाला जर का त्रास होत असेल तर तुम्ही नॉर्मल मांडी घालून पण बसू शकता. आपल्याला आता लास्ट एक, अ, पाच मिनिटाचं मेडिटेशन करायचं आहे. पाच मिनिटं जास्त होत आहे का? तीन मिनिटाचं करूयात. ओके, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा पाठीचा कणा मीन्स your back पूर्णपणे स्ट्रेट पाहिजे. ओके, आणि हात पण एकदम सरळ. तुम्ही पद्मासनमध्ये बसलेला आहात, नाईस. बट जर का तुम्हाला दुखत असेल तर तुम्ही पद्मासनाचं आसन सोडू शकतात आणि तुम्ही मांडी घालून पण बसू शकतात. ओके, चला आता हळूहळूपणे आपले डोळे बंद करा. कीप क्वाइट, शांत बसा. रेडी, स्टार्ट. डोळे बंद.